बीड नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी अंधारे उपस्थितीत आमदार संदीप क्षीरसागर यांनी आढावा घेतला. सदर आढावा आज सोमवार दिनांक 22 जुलै रोजी दुपारी 3 वाजता घेतला. यावेळी काही अधिकारी कर्मचारी देखील उपस्थित होते. आज बीड नगर परिषदेचे मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्याकडून विविध विभागाचे अभियंते व अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये विकास कामांचा हा आढावा घेतला होता. बीड शहरामध्ये पावसाळ्यापूर्व नाले सफाई झालेली दिसून येत नाही. शहरात अस्वच्छता खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. यामुळे अनेक रोग उद्भवण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर बीड शहरामध्ये रोगराई वाढू नये यासाठी रोग प्रतिबंधात्मक फवारणी करावी. शहरातील स्वच्छता निरीक्षक यांच्यामार्फत प्रभागनिहाय स्वच्छता व कचरा उचलला जाणे हे काम वेळेच्या वेळी व्हावे. तसेच पाणीपुरवठा शहरातील रस्त्यावर असलेला उजेडासाठी दिव्या बंद आहेत त्या ठिकाणी दुरुस्त करणे, तसेच अनेक प्रश्न सोडवण्यासाठी तत्परता दाखवावी, असे सक्त निर्देश बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी नगरपालिका या ठिकाणी घेतलेल्या आढावामध्ये ते बोलत होते.